नमस्कार, मी Sarpa Mitra KT Shirke, राहणार कडसुरे, नागोठणे, तालुका रोहा, जिल्हा रायगड. माझा मोबाईल नंबर आहे 820 834 880 9. मी माझी माहिती यासाठी व्हिडिओमध्ये देतो कारण बरेच सरपटणारे जीव जे आपल्या पर्यावरणाचं रक्षण करतात त्यांना वाचवण्याचं समाधान तर मिळतंच, पण विविध गावी किंवा घरी जाऊन या सरपटणाऱ्या जीवांविषयी जे गैरसमज आहेत ते दूर करतासुद्धा येतात आणि सापांविषयी त्यांच्या मनातील भीतीही घालवता येते. मोबाईल नंबर दिल्यामुळे रायगड जिल्ह्यातील 15 तालुक्यातून कॉल येतात. मग ज्या ज्या तालुक्यातून कॉल येतात तेथील सर्पमित्रांना आम्ही कॉल करून सांगतो, कारण प्रत्येक वेळी प्रत्येक ठिकाणी वेळेअभावी, नोकरीमुळे किंवा अडचणीच्या प्रसंगी आम्हाला जाणं शक्य होत नाही. त्यामुळे त्या त्या तालुक्यातील सर्पमित्रांचा नंबर देऊन आम्ही तेथील सरपटणाऱ्या जीवांना वाचवतो, तिथे माहिती देतो आणि नागरिकांच्या मनातली भीती दूर घालवतो. तर असंच आम्ही आलो आहोत रोहा तालुक्यातील रायगड जिल्ह्यातील एक निसर्गाने नटलेलं गाव, रिलायन्स इंडस्ट्रीच्या समोर असलेलं वेलशेत पिगोंडे ह्या गावी आलेलो आहोत. ह्या गावचे माझे मित्र दीपक चोरगे आणि दीपेश चोरगे यांनी आम्हाला कॉल करून सांगितलं आणि कॉल केलं, बघितलं की त्यांच्या घराच्या पाठीमागे बरीच मोठी जंगल टाईप, जंगलच्या प्रकारसारखी झाडी झुडपं आहेत, कारण त्यांनी तिथे आंब्याची, काजूची अशी बरीच लागवड केलेली आहे आणि तिथे त्यांचं जाणं येणं असतं. तर जाणं येणं असतानाच त्यांच्या घरातील एका गृहस्थाला एका झुडपामागे अजगर असल्याचं दिसलं आणि तिथे गेल्यानंतर खूप काही अडचण, कारण पावसाळ्याचे दिवस असल्यामुळे बरीच झाडी वाढली होती, चिखलसुद्धा होता आणि या सर्व अडचणीच्या ह्याच्यातून आम्हाला ह्या अजगराला काढायला जवळजवळ अर्धा तास गेला आणि अर्धा तास गेल्यानंतर तिथे पाहतोय तर एक 8 फुटी अजगर त्या झुडपामध्ये बसला होता. त्याची माहिती घेताना समजलं की या दोन्ही बंधूंना या नर्सरी डेपसमध्ये असलेल्या त्यांच्या या भागामध्ये काम करत असताना 3 की 4 वेळा दिसला होता, परंतु त्यावेळी त्यांना काही करता आलं नाही, कारण त्यावेळी मोबाईल नसल्यामुळे कॉल करता आला नाही. तेव्हा आता सकाळी आज 15 ऑगस्ट, आपलं 78वं स्वातंत्र्य दिन, ह्या दिवशी त्यांनी सकाळी 9 वाजता कॉल केला. झेंडावंदन करून आल्यानंतर हा अजगर पकडण्यासाठी जेव्हा बाहेर पडलो आणि बाहेर गेल्यानंतर पकडल्यानंतर अजगर त्याला आम्ही बाहेर काढलं. आणि अशा प्रकारे सुट्टीच्या दिवशीसुद्धाही आम्हाला ह्या आमच्या सर्पमित्राच्या कामामुळे बाहेर पडावं लागलं आणि एक मोठ्या अजगराचं जीव वाचवण्याचं समाधान मला मिळालं. आपण पाहू शकता, चोरगे कुटुंबाचे सगळे नातेवाईक आहेत, घरातील व्यक्ती आहेत, लहान मुलं मुलीसुद्धा आहेत आणि त्यांच्या भीतीपोटीच त्याने आम्हाला ताबडतोब यायला सांगितलं होतं, कारण 3 वेळा येऊनसुद्धा तो हातातून सटकला होता त्यांच्या. परंतु आता एक माणूस लक्ष ठेवून होता, त्यामुळे आम्हाला हा ताबडतोब दिसला आणि जवळजवळ 30 मिनिटाच्या अत्यंत परिश्रमानंतर आम्ही त्याला बाहेर काढलं. बरेच गैरसमज असतात अजगराबद्दल, मी आधीही सांगितले आहेत, आताही सांगतोय. आणि ही माहिती आम्ही समोरच्या व्यक्तींना देत होतो, ग्रामस्थांना देत होतो, चोरगे कुटुंबियांना देत होतो की अजगर जरी सुस्त वाटत असला तरी तो सुस्त नसतो, तर तो खूप जोरात अटॅक करू शकतो. आणि अटॅक करून शरीराला पीळ मारून आपलं श्वासोच्छ्वास बंद करून कोणालाही, मनुष्य असेल किंवा प्राणी असतील, बकऱ्या असतील, कोंबड्या असतील, त्यांना गुदमरून मारून डोक्याकडून गिळंकृत करू शकतो. पाहू शकता, हा जवळजवळ 8 ते 8.5 9 फूट असेल अंदाजे आणि काहीसं भुकेला असल्यामुळे निस्तेज वाटत होता. याच ठिकाणी त्यांनी बरीच लागवड केलेली आहे, बांबूची झाडं आपल्याला पाहायला मिळत आहेत. आणि बाहेर आल्यानंतर प्रत्येकाचं जी उत्सुकता होती, महिलांची सुद्धा, एक आनंद चेहऱ्यावर वाटत होता की एक भीती दूर झाली होती, कारण त्यांचे नातवंड तिथे फिरत असल्यामुळे हा अजगर पकडल्यानंतर त्यांच्या चेहऱ्यावर प्रसन्नता पाहायला मिळाली. तर धन्यवाद दीपक चोरगे, दीपक चोरगे. आणि असेच 3 कॉल ह्या 15 ऑगस्ट स्वातंत्र्य दिनी मला आले होते, त्याच्या व्हिडिओ अजून मला बनवायचे आहेत. एक मीरानगर नागोठणे येथे, तर एक कडसुरे येथे नाग, असे एकाच दिवशी 3-3 कॉल आले होते. त्यामुळे सुट्टीचा दिवस हा सर्पमित्र म्हणून खूप छान आनंद गेला, कारण तो जो समाधान असतो आणि ह्यानंतर घोणस आणि अजगराबद्दल बी त्यांना माहिती सांगितली की अजगर दिसणार का घोणससारखा दिसतो किंवा घोणस अजगर हे दिसायला समान असतात, थोडेफार फरक असतात आणि ते ओळखणंच हे आपल्याला फायदेशीर ठरतं, ते ज्याच्यामुळे विषारी आणि बिनविषारी साप आपल्याला ओळखायला मिळतात. हे सर्वच साप काही बिनविषारी नसतात किंवा सर्वच साप विषारी नसतात. ठराविक 5 जाती सोडल्या भारतामध्ये तर सर्व साप हे बिनविषारी आहेत, फक्त 5 सापच विषारी आहेत. त्यामध्ये एक नाग आहे, दुसरा घोणस ज्याला रसल वायपर म्हणतो, तिसरा कॉमन क्रेट, गावा ठिकाणी त्याला मण्यार म्हणून संबोधलं जातं, आणि फुरसं. असे 4 जमिनीवर राहणारे, तर झाडावर राहणारा हिरवा चापडा म्हणजे हिरवा घोणस, बांबू पीट वायपर आपण त्याला बोलतो. असे 5च साप विषारी आहेत. हे ओळखायला आले तर सापाला घाबरण्याची आवश्यकता नाही. आता आम्ही त्याला सोडण्यासाठी निर्मनुष्य ठिकाणी जंगलात आलेलो आहोत, जिथे माणसांची वस्ती कमी असेल आणि त्याचंसुद्धा आयुष्य हा सर्प व्यवस्थित घालवेल अशा ठिकाणी आम्ही त्याला इथे सोडण्यात आलं. पहा किती मोठा अजगर आहे, जवळजवळ 8 ते 9 फूट आहे. आणि त्याला सोडल्यानंतर एक मनावर समाधान मिळालं. तर धन्यवाद हा व्हिडिओ पाहिल्याबद्दल. माझं यूट्यूब चॅनल आहे Sarpa Mitra KT Shirke म्हणून, तर नक्कीच सबस्क्राईब केलं असेल तर धन्यवाद. माझ्या प्रत्येक व्हिडिओला व्ह्यूज द्या, पहा यूट्यूबवर, लाईक करा आणि सबस्क्राईब केलं तर माझी व्हिडिओ तुम्हाला पाहायला मिळेल. धन्यवाद. दीपेश दीपक.